माझे पैसे द्या आहे तुम्ही हे घरगुती त्याला रेग्युलर लाईट मिळाले पाहिजेत नाही मिळाले लाईट ट्रिप झाली तर पन्नास रुपये प्रति घटना व्होल्टेज ट्रिप झालं फ्लक्च्युएट झालं पन्नास रुपये प्रति घटना ट्रान्सफॉर्मर चोवीस तासात काय मिळाला पन्नास रुपये प्रति घंटा कोटेशन पाहिजे कोटेशन नाही दिलं शंभर रुपये प्रति आठवडा कोटेशन भरले कोटेशन हे केलं नाही पूर्तता केली नाही त्रेसष्ट ट्रान्सफॉर्मर चा पाहिजे सिंगल फेज लाईट पाहिजे याची नुकसान भरपाई तर तू आहे का नाही कार्यकारी का अभियंता महोदय आहे ना आणि ऑर्डर काय की जर तुम्ही केलं नाही तर पैसे द्यायचे लोकांच्या खात्यावरती बरोबर का नाही हो ना सांगा ना प्लीज हो की नाही द्या पैसे तुम्ही आमच्याकडे पैसे मागताय जेव्हा तुमच्याकडे आमचे पैसे थकलेले आहेत त्याचं काय करायचं तुम्ही आता म्हणते मी लिहून देतो की दहा दिवसात पैसे देतो दहा दिवसात तुम्ही नाही तुम्ही पैसे दिले किंवा खात्यावरती तुम्ही तुमच्या नवीन बिलामध्ये नाही तुम्ही ऍड करून पाठवले तर मग काय करायचं एकतर तुमच्या सर्व्हिसचा पत्ता नाही प्रत्येक ठिकाणी गोंधळच गोंधळ प्लस तुम्हाला पैसे हवे कसे देणार आम्ही जेव्हा की तुम्ही थक आम्ही नाही जे रेग्युलर लाईट बिल भरणारे लोक आहेत किती तुमच्या रेकॉर्ड वरती आहे किती लोक रेग्युलर लाईट बिल भरणारे आहेत एकूण कन्झ्युमर संख्या किती आहे कन्नड तुमच्या सब डिव्हिजनची कोण आहे तुमचा माणूस त्याच्यापैकी किती रेग्युलर लाईट बिल भरणारे लोक आहेत त्यांना तुम्ही याप्रमाणे पैसे द्या दहा दिवसामध्ये त्यांचे तुम्ही थकबाकी करा आणि मी माझे आमदार या प्रोटोकॉल नुसार बोलतोय माझे आमदार म्हणजे कोणच माणूस नसतो असं नाही आम्हाला विधानसभेचं आयकार्ड आहे आणि आम्ही विधानसभेच्या फक्त सभागृहात नाही जाऊ शकतो जाऊ शकत बॉपी पर्यंत जाऊ शकतो आम्ही जिकडे तुमच्यापैकी कोणीच इथं बसलेला येऊ शकत नाही तुम्ही विधानसभेच्या प्रांगणात सुद्धा एंटर करू शकत नाही विदाऊट परमिशन न पोलीस न तुम्ही आयपीएस जरी असला तर त्याला मिटिंग असेल तर तो आत आत येऊ शकतो इथपर्यंत विधानसभेची गरिमा आहे त्याचा मी माझे सदस्य आहे ज्याचे माझ्याकडे प्रमाणपत्र आहे उचलली जी लावली टाळायला आणि उगतच कोणी तिकडे रस्त्यावर आणि बडबड करतोय असं नाही मी मी तो माझी श्रद्धांजली अर्पित करतील विधानसभेच्या सभागृहामध्ये तिरंग्यात जाईन माझी बॉडी तुमची जाईल त्या अधिकाऱ्याने मी बोलतोय त्या प्रोटोकॉल बोलतोय उगाच असं काहीतरी बडबड नाही करत आहे मी मला लिहून द्या की तुम्ही म्हणता ना दहा दिवसात माझ्या नवीन बिलमध्ये मा रिफ्लेक्ट करीन हे पूर्ण रिफ्लेक्ट करा मला बाकी काही सांगायचं नाही आणि हे मी म्हणत नाहीये हे तुमच्याच डिपार्टमेंटचं हेड ऑफिस म्हणतंय आणि त्यांनी जर तुम्हाला सांगितलं होतं की सात जानेवारीपर्यंत द्या सोळा <coughs> जानेवारी झाले मला काहीच सांगायचं नाही आता मला माझं माझं तुम्ही लिहून द्या आणि त्याच्यामध्ये त्या दोन चार ज्या तरतुदी आहेत त्याच्यामध्ये ते पत्रामध्ये ऍड करून द्या आणि ते तुम्ही अनेक्शर टू अनेक्शर टू म्हणते ते अनेक्शर टू किती लोकांना समजतं चार पाच त्याच्यातले मुद्दे टाकून द्या तुम्हाला तसेही आदेश आहेत आणि हीच गोष्ट तुमच्या पाच वर्षापूर्वी मी तुमच्या कार्यकारी अभियंताला सांगितली कि तुम्ही महावितरण कंपनी बुडवण्यास कारणीभूत ठराल दौंड नावाचे तुमचे कार्यकारी अभियंता होते कोटेशन देणं सुरू करा सप्लाय नीट करा सप्लाय तुम्ही व्यवस्थित केला कोणाची तक्रार येणार नाही कोणी इलेक्ट्रिसिटी सप्लाय कोड ट्वेंटी ट्वेंटी वन दोन तपासलं नसतं जर का तुमची सिस्टीम व्यवस्थित असते तुमची सिस्टीम व्यवस्थितच करायला तयार नाही तुम्ही आज तुम्ही सादांतपणे म्हणताय की सा? मी कोटेशन बंद ठेवतो अरे कोटेशन बंद ठेवतो तर नैसर्गिकरित्या वीस ग्राहक वाढलेले आहेत त्यांचं काय करायचं बरं त्याच्यात तुमची तरतूद आहे कोटेशन नाही दिलं तर पैसे मग आम्हाला डीपीडीसीतून आम्हाला पैसे मिळणार होते आम्हाला इकडून मिळणार होते तिकडून मिळणार होते पण ते आले नाहीत म्हणून आम्ही तुमचा आता ट्रान्सफॉर्मर त्रेसष्ट शंभर करू शकत नाही अशा पद्धतीचा युक्तिवाद इलेक्ट्रिसिटी सप्लाय कोड ट्वेंटी ट्वेंटी वन मध्ये निदर्शनास येत नाही ते म्हणतात बादाकोड इतर श्राद्ध घाल ते, ते तुम्हाला डीपीडीसीतून घ्यायचे का तुम्हाला युएस कडून घ्यायचे ते तुम्ही बघा